ताई, सारिका ताई, अश्विनी, गुड्डी, सगळं सगळ्यांना कळलं.
तुझी वाट लागली.
हे माझा अगोदर नातू बरं का, बघितलं का ते बघ गाडी चालवतोय असं पोरग आहे. चला आता आम्ही निघालो घरी. मस्त पोरींनी एन्जॉय केली.
अगं उलट्या हाताने ये सारखं ताई, हाताने.
चला आज आम्ही निघालोय तळ्यावर फिरायला. तर सगळ्या पोरी आलेल्या आहेत आमच्या आणि आमचे दोन्ही पिल्ल बघा कशी झोपलेत. आता त्यांना घेऊन जायचंय आणि आम्ही दोघी पण सासूना चाललोय. निर्मला चल बाई चल, आता तू एकाला घे, मी एकाला घेते. मी शिवला घेते, तू हिला घे, इशिकाला घे. चल जाणू दर्गबाई. चला आता शिव झोपलाय आणि आता असंच घेऊन जाणार पोरांना पण. चला खूप छान निसर्ग आहे, नक्की पाहायला चला आमच्या बरोबर.
माहिती वाटतं म्हणजे यांच्या योगिता वहिनींच्या बरोबर गेलेली होती.
ए शिवराज, शिवराज उठला का?
सगळे आले का?
मीच नाही आले माझं तोंड.
तर चला आम्ही वाट काढत काढत अगदी डोंगराच्या कडेकडेने आणि कच्चा रस्ता आहे. काही जण मोठ्या गाडीत तर काही जण टू व्हीलरवर असं करत आम्ही मंदिरापर्यंत गेलो जवळजवळ. तर आता इथूनच आपल्याला तळं सुरुवात होणार. इथंच तळं आहे. तर यावर्षी श्रावण महिन्यात अजिबातच पाऊस झालेला नाही. मे आणि जूनमध्ये पाऊस पडला, तो जे उघडला तर पुन्हा पाऊसच नाही. नाहीतर आता या टायमाला तळं खूप भरलेलं असतं आणि सगळं झाडं वेली हिरवीगार असतात.
लवकर ये.
पण आता हिरवं तर आहे पहिल्या पावसाने, पण आता पाणी कमीच आहे तळ्याला. नाहीतर ते अगदी ओसंडून वाहतं आणि त्याच तळ्याचं पाणी आमच्या घराच्या जवळच्या ओढ्याला येतं. आणि तिथून आम्ही आलो बघा आता मंदिरात. आल्यानंतर ना पहिले लागतं ते तुळशी वृंदावन आणि नंतर हे दीपमाळ आणि बाहेर दोन्ही साईडला दोन गज. आणि ते आहे होम, हे हवन कुंड. आणि आजूबाजूचा हा परिसर एकदम स्वच्छ आणि सुंदर.
पहिलं दर्शन होतं ते तिच्या राखणदाराचं, वाघोबाचं. त्यानंतर सुरुवातीला पादुका आहेत, कारण मंदिर आतमध्ये आत्ताच उघडं होतं, तसं उघडं नसतं, कारण आता गर्दी नव्हती म्हणून मंदिर उघडं होतं. नवरात्रीमध्ये खूप लोकं असतात, मग मात्र गाभाऱ्यामध्ये कोणालाही जाऊ देत नाही, म्हणून आम्ही बाहेरून दर्शन घेत असतो. तर आज मात्र अगदी देवीचं चरण स्पर्श करून दर्शन घेता आलं. आणि हा आजूबाजूचा परिसर, आणि इथं वाघोबा खरे स्वरूपातले पण असतात.
आमच्या आईचा व्हिडिओ उठता.
यानंतर आम्ही आलो तळ्याचं पाणी पाहायला आणि आमच्या अण्णा पण आले होते गाडीवरती पोरांना घेऊन. तर बघा मस्त असे, आणि मासे भरपूर आहेत या तळ्यामध्ये. तर बारीक होते आता या वेळेला, तर पण मला नंतर कळालं की हे निलाव देतात मासे. एखाद्या वेळेला पाणी कमी असेल ना तर मग ते उन्हाळ्यात मासे तरफडून मारतात, मग ते उन्हाळ्याचा याचा निलाव देतात माशांचा. तर नंतर आम्हाला समजलं की मासे निलावावरती जातात, पण उन्हाळ्यात फार आणि खूप मोठे मोठे असतात. तर बघा मस्त असं पाण्याचा आम्ही आनंद घेतला. खूप छान निसर्ग आहे आणि खाली तळं, पाठीमागं देवीचं मंदिर आणि एक उजव्याच हाताला असा डोंगर, सगळा हिरवागार निसर्ग, खूप छान वाटत होतं. माणसाने ना महिन्यातून एकदा तरी कुठंतरी असं मन हलकं करायला जावं, कारण काम तर आयुष्यात रोजच आहे आणि क रोजच आपलं धुणं भांडे आपला गाडा चालूच असतो. पण महिलांनी थोडं तरी एक महिन्यातून, जसं मोबाईलला बॅटरी चार्जिंग करावी लागते ना, तसे महिलांनासुद्धा असते. तर आणि कुठं जाण्यापेक्षा, शहर वस्तीला फिरण्यापेक्षा असं निसर्गात जाऊन फिरलं ना खूप छान वाटतं, खूप मस्त असं.
मस्त पाणी आहे बघा ना, काळं म्हणजे
साईडला डोंगर आहेत आणि या डोंगराच्या कडेला ना वाघोबांची वस्ती असते. तर आता दोन दिवसापूर्वीच इथं दिसले होते डोंगरावरती चांगला बसलेला. आता तो मी व्हिडिओ नाही राहिला माझ्याकडे, मी टाकला असता, पण पाठवतात लोक लगेच एकामेकांना. तर चला आम्ही दिवस आलो होतो आणि रात्रीचे मात्र सुसाट असतं ते.
पाळीव आहेत बाळा ते मासे.
तर पोरांना सांभाळत सांभाळत आम्ही पाठीमागं घेत होतो.
त्रिशा पडशील.
आणि बघा ही आमची श्रेजा, तर ही पण पाण्याकडे चालली होती, पण तिची मम्मी आली, कारण कसं आहे लहान मुलांना कळत नाही, ते माशाच्या लोभाने पुढे पुढे जातात, पण आम्ही काही तिला जाऊ दिलं नाही.
मासे आहेत मासे.
आणि यानंतर सगळ्या मुली तिकडून दर्शन घेऊन आल्याच्या नंतर आल्या फुलं घ्यायला आणि तळ्याच्या कडेला फोटो काढायला.
कायची? जुईची आहे का?
नंतर घे, आधी हे कर ना, हा नंतर हे.
आणि इथं ना अगदी चाफा, गुलाब, जाई, जुई खूप प्रकारची फुलं होते आणि क खूप मस्त होतं. आणि हे बघा, हे ना लाजाळूचं झाड, तर आमच्या पोरांना काय त्याचं मोह सुटला नाही. त्याला लाजवायचं आणि पुन्हा उमलवायचं, लाजवायचं आणि हसवायचं. पण आता बघा इतकं छान होतं ना, पोरी यायच्या आणि त्याला हात लावून त्याला लाजायला लावायच्या आणि त्यानंतर त्या बाजूला गेल्या की पुन्हा ते हसायचं. आता बघा किती छान वाटतं ना. हा हा एक निसर्गाचा चमत्कारच आहे. असं कधी झालं आहे का की पानं आपोआप मिटतात, हे होतात, पण ह्या झाडाचं मात्र हेच वैशिष्ट्य आहे. खूप छान. आणि नंतर आम्ही गेलो फुलं तोडायला.
काढलेलं.
आणि माझ्या सुनबाईला तर गुलाब एवढे आवडतात ना, डोक्यात फुलं आहे तरी तिला अजून पाहिजे होते. तर चला मी पण तोडू लागले आणि मग तिच्या डोक्यात घातलं. तर कशी आहे आम्हा सासू सुनांची जोडी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला ना तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या जोडीला लाईक करा.
आणि मग मग इकडे इकडं मग यांना जसं काय वाढल्या वाढल्यासारखं
अगं तुम्ही मागे नाही वाढायचं, पुढे चालायचं.
तू वाढल्याची ऍक्शन कर, पुढे आल्यासारखी ऍक्शन कर.
ही दिसली पाहिजे सगळे आम्ही हा. तोपर्यंत सारिका ताई दिसलीच नाही पाहिजे. हिचा हात आणि उमाताई आणि उमाताई जेव्हा हळूहळू वडील ना तेव्हा, आणि हे तुम्ही जरा हळूहळू त्या चेहऱ्यावर, तेव्हा मग आपण सगळे
ग्लो चांगला. दीदी माग हो.
असं करू का? ग्लो चांगला आहे की हा.
तू दिसणारच नाही.
मस्त आहे हा मास.
वेगळं खायला भेटतं ते.
ते खाणं वेगळं असतं अगं.
आमच्याकडचं.
सगळ्यात पडलं म्हणून झालं.
संग्राम पकड आपण एकाच नेऊ. नाही तुला खाडा टोचला तो तो आहे केलं.
आणि पोरीने ना लय मज्जा केली बघा. खूप गाणी केली तयार, रील्स बनवल्या आणि पाण्याचा आनंद घेतला, नाचण्याचा आनंद घेतला. खूप छान मस्त असे त्यांनी एन्जॉय केले.
जानू नको हे करू, मास आहे त्यात.
तर पहा आमचं तळं कसं आहे आणि क कसे आम्ही एन्जॉय केले. कधी वाटलं तर बिंदास या निसर्गात फिरायला या आमच्याकडे.
माझ्या ह्याच्यात कोणी व्हिडिओ काढलाय?
हे माझा अगोदर नातू बरं का, बघितलं का ते? बघ गाडी चालवतोय असं पोरग आहे. चला आता आम्ही निघालो घरी. मस्त पोरीने एन्जॉय केली.
अगं उलट्या हाताने ये सारखं ताई, हाताने ताई सारखं ताई, अश्विनी गुड्डी सगळं सगळ्यांना कळलं.
तुझी वाट लागली.